नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्मार्ट बळीराजा या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. सध्या थंडीचे दिवस चालू आहेत. तुम्हालाही असा अनुभव येतोय का की तुमचा सोलार पंप उन्हाळ्यासारखा चालत नाहीये, पाण्याचा फोर्स कमी झालाय आणि तुम्हाला वाटतंय की नक्की पंपामध्ये काही बिघाड तर झाला नाही ना? मित्रांनो, काळजी करू नका. तुमचा पंप किंवा कंट्रोलर खराब झालेला नाही आणि यासाठी तुम्हाला कोणालाही बोलवण्याची गरज नाही. हिवाळ्यात पाणी कमी मिळणे ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. स्मार्ट बळीराजाच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण याची तीन मुख्य शास्त्रीय कारणे समजून घेऊ आणि त्यावर तुम्ही स्वतः काय उपाय करू शकता ते पाहू. सर्वात पहिलं आणि मुख्य कारण म्हणजे सूर्याचे बदललेले स्थान. तुम्ही पाहिलं असेल, उन्हाळ्यात सूर्य अगदी आपल्या डोक्यावर असतो, त्यामुळे त्याची किरणे सरळ पॅनलवर पडतात. पण हिवाळ्यात सूर्य दक्षिण दिशेला झुकलेला असतो. याचा परिणाम काय होतो? सूर्याची किरणे पॅनलवर तिरकी पडतात. सोप्या भाषेत सांगायचं तर जसं संध्याकाळच्या उन्हात चटका लागत नाही, तसंच हिवाळ्यात दिवसभर ऊन असूनही त्या उन्हात ती ताकद नसते जी वीज बनवण्यासाठी लागते. दुसरं कारण आहे दिवसाचा कालावधी. उन्हाळ्यात सकाळी साडेसहा ते संध्याकाळी साडेसहा असे साधारण बारा तास ऊन असते. पण आता हिवाळ्यात काय होतं? सकाळी कडक ऊन पडायला नऊ वाजतात आणि संध्याकाळी पाच वाजताच सूर्य मावळायला लागतो. म्हणजेच तुमचा पंप पूर्ण क्षमतेने चालायचे तास आपोआप कमी होतात. तिसरं कारण आपण अनेकदा विसरतो, ते म्हणजे धुके आणि धूळ. सध्या सकाळी नऊ दहा वाजेपर्यंत शेतात दाट धुके असते. जोपर्यंत धुके आहे तोपर्यंत पॅनेलला सूर्यप्रकाश मिळत नाही. त्यातच आता पाऊस नसल्यामुळे हवेत धूळ असते. पॅनेलवर धुळीचा एक बारीक थर जरी साचला तरी तुमची तीस टक्क्यांपर्यंत वीज कमी होऊ शकते. आणि हो, स्मार्ट बळीराजाची एक महत्त्वाची टिप लक्षात ठेवा, ती म्हणजे सावली. हिवाळ्यात सूर्य तिरका असल्याने झाडांची आणि खांबांची सावली खूप लांब पडते. तुम्ही उद्या शेतात गेल्यावर बघा, जी झाडे लांब वाटतात त्यांची सावली आता फिरून तुमच्या पॅनलवर येत असेल. पॅनलच्या एका कोपऱ्यावर जरी सावली आली तरी पूर्ण पंपाचा स्पीड कमी होतो. मग आता यावर उपाय काय? मित्रांनो, पंप चांगला चालण्यासाठी या चार साध्या गोष्टींची काळजी घ्या. नंबर एक, पॅनलची सफाई. हिवाळ्यात थोडी जास्त काळजी घ्यावी लागते. दर चार पाच दिवसांनी पॅनल स्वच्छ पाण्याने पुसून घ्या. नंबर दोन, अँगल बदलणे. जर तुमच्या सोलरच्या स्ट्रक्चरला अँगल बदलायची सोय असेल तरच पॅनलला दक्षिण दिशेकडे थोडे जास्त झुकवा. फिक्स स्ट्रक्चर असेल तर काही करू नका. नंबर तीन, सावली चेक करा. सकाळी नऊ आणि दुपारी चार वाजता पॅनलजवळ उभे राहा. जर कोणत्याही पिकाची सावली पॅनलवर येत असेल तर ती फांदी काढून टाका. आणि नंबर चार, पाईपलाईन तपासा. कधीकधी थंडीमुळे पाईप्स आकुंचन पावतात आणि लीकेज होते, ते एकदा बघून घ्या.
थोडक्यात काय मित्रांनो, हे निसर्गाचे चक्र आहे. फक्त पॅनल स्वच्छ ठेवा आणि सावली येऊ देऊ नका. मग बघा, कमी उन्हात सुद्धा तुमचा पंप व्यवस्थित चालेल. माहिती कामाची वाटली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. शेती आणि सोलारच्या अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी तुमच्या स्मार्ट बळीराजा चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.